तर सकाळी सकाळी सकाळचं काम झालं की पहिलं काय केलेलं आहे, मी झाडांना पाणी घालून घेतलेलं आहे. झाडांची अवस्था खूप बेकार झालेली आहे, म्हणजे 8 दिवस झालं पाऊस पण नव्हता वगैरे. तर
बघा, सकाळी सकाळी किचनवरचा राडा. ही घर पुसते, ही कणिक मळाई घेणार आहे. अजून ह्याची चहा पाणी बाकी आहे. 8:45 वाजले.
तर त्याची माती वगैरे जी आहे ना, ती एकदम हे झालेली होती, एकदम म्हणजे अशी आकसून घेतल्याप्रमाणे झालेली आहे आणि भुसभुशीत वगैरे बिलकुल राहिलेली नाही आहे. आता त्याला व्यवस्थित कधी करणं होईल काही सांगता येत नाही आहे, पण करायला लागणार आहे आणि करणं जरुरी आहे. तर असो, सुरुवात केलेली आहे कारल्याच्या भाजीपासून. पितरांच्या नैवेद्यामध्ये कारलं, भेंडी, गवार आणि थोडीशी हरभऱ्याची भाजी, ह्या मिक्स भाज्या. त्यामध्ये थोडेसे बोरं असतात, पण आता हरभऱ्याची भाजी माझ्याकडे होती, पण ती खराब झाली म्हणून मी टाकून दिलेली आहे. त्याचबरोबर बोरं वगैरे आता ह्या दिवसात मिळणं शक्य नाही, त्यामुळे ते नाही टाकलेले. वाळलेले असतील एकदम, पण माझं काही मन नाही झालं ते टाकायचं, त्यामुळे मी ते टाकलेले नाही येतं. कारण आणि हे जे आहे ते तेला मिठाचीच आपल्याला भाजी करून घ्यायची असते तव्यावरती परतून वगैरे, तर तसं घेतलेलं आहे. आणि थोडेसे जे त्यातल्याच उरलेल्या थोड्या थोड्या भाज्या जे आहेत, कारलं, भेंडी आणि गवार, तर हे मी मुलांना डब्यासाठी करून दिलेलं आहे.
राहू दे ना बाई, पटपट कामं माझी.
तिघा जणांना डबे न्यायचे होते, 2 मुलीला एक भावाला. तर म्हटलं चला त्यांच्या डब्यासाठी ह्या भाज्या होऊन जातील म्हणून मी ह्या थोड्या थोड्या भाज्यासुद्धा लगे हात करून घेतलेल्या आहेत. दोडका जो होतो तो तेला मिठाचा करून घेतला. कारलं जे आहे ते मसाल्याचं फ्राय केलेलं आहे. एकीकडे यांची देवपूजा चालू आहे आणि मुलीने थोडंसं घर पुसून घेतलेलं आहे, कपडे धुवून घेतलेले आहेत. मुलींची सुद्धा खूप मदत होते सकाळी सकाळी कामामध्ये अशा. तर आजचे कामच तेवढे भरपूर होते, त्यासाठी मला वरच्या कामाला काही वेळ नसता मिळाला. तर चला, एकाच कढईत 2-4 भाज्या केल्यामुळे कढई थोडीशी मला खराब दिसत आहे, तरीही त्यामध्येच करत आहे. असं कारलं झालेलं आहे आणि दोडका पण करून घेतलेला आहे. ती फ्राय भाजीसुद्धा ह्याच्यातच करून घेतलेली आहे. त्याचबरोबर गवारीच्या शेंगासुद्धा त्याच कढईत टाकलेल्या आहेत. असं सगळ्या भाज्या इथं ज्या आहेत एकदम सोप्या, पटपट 2-2 मिनटात होणाऱ्या भाज्या आहेत. कारल्याला थोडासा वेळ लागतो, तर कारलंसुद्धा आपलं झालेलं आहे. भाज्या काही तुम्हाला मी डिटेलमध्ये शेअर नाही केलेल्या आहेत, कारण आज खूप आवरायचं होतं आणि ह्या रेसिपी आपल्याला सगळ्यांनाच माहीत असतात. कारलं आजचं एवढं साध्या पद्धतीने एवढं पटकन केलं, पण बिलकुलही कडू नव्हतं झालेलं.
आणि सकाळी मुलांना नाश्त्याला वेगळंच करून दिलेलं होतं. असो चला, शाळेच्या वेळेत मला खूप टेन्शन आलं होतं की ह्यांना थोडासा नाश्ता वगैरेच बनवून द्यावा, पण दिला डबा बनवून, कारण एकदा गेल्याच्या नंतर 5-7 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत कोणीच घरी येत नाही, त्यामुळे ते पोह्यावर ठेवणं योग्य नाही आहे. म्हटलं चला आपल्याला थोडासा लेट होऊ दे, यांना सगळ्यांना व्यवस्थित डबे गेले म्हणजे मलाही टेन्शन नको. आज थोडं थोडं सगळंच करायचं असतं, त्यामुळे भांडी भरपूर लागतात आपल्याला आणि त्यासाठी थोड्या थोड्या ह्या भाज्या ज्या आहेत सर्व एका प्लेट वाटीमध्ये लगेच हात मी काढू काढू घेतलेल्या आहेत आणि ही सुद्धा भाजी मी लगेच काढून घेणार आहे. बघा छान झाली मस्त लपतप प्रमाणामधली भाजी ही. आणि आज विचारही केला नव्हता, पण विचार केला नव्हता गाय दारात येईन म्हणून, पण असं वाटत होतं की गाईला नैवेद्य चारावा, कुत्र्याला नैवेद्य द्यावा, तर असं मनामध्ये होतं, पण असा नव्हता विचार केला की जाऊन चारावं म्हणून, कारण वेळेवर प्रत्येकजण घरी नसतात, कोणाला टाईम नसतो, त्यामुळे ते काही आपल्या जरी इच्छा असल्या तरी आपण दिलं की ते करणार असं काही नव्हतं. तर ते ठरवलं आणि अनिशा गायसुद्धा दारात आली. हां, येतात हे बाबा कधीतरी, पण आजच येतील असं काही मला वाटलं नव्हतं. मी कधी एकदा दोनदाच बघितलेलं आहे त्यांना आलेलं, पण खूप दिवसाच्या नंतर. माझ्या चपात्या बाकी होत्या, त्यासाठी प्रतीक्षाला म्हणलं थोडंसं हरभऱ्याची डाळ घे, गूळ घे आणि गाईला चार. तर तिनं डाळ आणि गूळ चारली, तोपर्यंत मी पटकन 2 चपात्या भाजल्या, एक त्या बाबाला दिली आणि एक गाईला चारली. तर प्रतीक्षाला ह्यांनी म्हणत होते तूच चार मला, पण मी म्हटलं नाही, कुणीही चारली तरी काही होत नाही आहे. आणि तसंही मला पण चपात्या भाजत भाजत मी थोडंसं इजा केलं दारामध्ये, दर्शन वगैरे घेतलं, हळद कुंकू दिली आणि नैवेद्य मात्र प्रतीक्षाला चारायला लावलेला आहे आणि तिनेही चारलेला आहे, तिची इच्छा होती. तर चला असो, आज 5 गाईच्या पायांचं म्हणजे 5 पायांच्या गाईचं दर्शन झालं आणि पितरांच्या दिवशी गाय दारात आली, खूप छान वाटलं.
तेच चांगलं.
चल
आता 15 दिवसानंतर
एक झालं की एक काम करायचं होतं. प्रतीक्षा गायला निवद वगैरे चारून झाला की मी लागलेली आहे डाळीच्या फोडणीला वगैरे, आणि प्रतीक्षाने चिरलेला आहे भज्यासाठी कांदा वगैरे. तर डाळ काही शिजलेली नव्हती, परत मी काय केलेली आहे हलवून वगैरे बघितली आणि नंतर गॅसवर ठेवून दिलेली आहे. चला, हे जे गहू आहेत ते खिरीसाठी काढलेले आहेत. मी रात्री काय केलं तर ह्याला पाण्यामध्ये धुवून भिजून मिक्सरला मी हे करून ठेवलेले आहे. त्याचे साल्ट वगैरे सर्व वरचे काढलेले आहेत आणि मस्त रात्रभर ह्याला सुकायला ठेवले होते. आणि ते सुकल्याच्या नंतर सकाळी ह्याला काय केलेलं आहे, मी गरम पाण्यामध्ये धुवून काढलेलं आहे, कारण त्याचे जे वरचे साल्ट वगैरे आहेत ना पूर्ण निघून जातात गरम पाण्यात धुतले की. तुरीची डाळ जी आहे ती घरची होती, आज तिचा शेवट झालेला आहे, म्हणजे संपलेली आहे. आणि आजच्या डाळीला मात्र फोडणी वगैरे काही देत नाही येतं, फक्त गरम पाणी आणि हळद आणि मीठ टाकतात, बस एवढ्यावरच आजचं फिक्कं वरण असतं. तर तुमच्या इकडं कसं असतं ते पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या इकडं तर असंच असतं. तर चला, हे फिक्कं वरण जे आहे ते तयार झालेलं आहे आपलं. मला खायला टाईम नाही. इकडे खीर शिजायला टाकली आणि एकीकडे हे बेसन हटवून घेतलेलं आहे मी. हे बेसन जे आहे ना ते आपल्याला एक तुम्ही काय म्हणता माहीत नाही, आमच्या इकडे ह्याला येसूरवड्या म्हणतो आम्ही. ह्या येसूरवड्यासाठी हे बेसन लागतं. तुम्ही कच्चं पीठ मळूनसुद्धा करू शकता, पण त्या कच्च्या पिठाच्या तेवढ्या व्यवस्थित लागत नाहीत, कारण त्याला एकदा तरी उकळी मारून घ्यायला पाहिजे.
आणि ह्याला उकळी नाही मारली तरी चालते, कारण ह्या जी वड्या आहेत ना आपल्याला येसूरचा रस्सा बनवून घ्यायचा असतो आणि त्यावरती टाकण्यासाठी ठेवायचे असतात. तर असो, बेसनसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. हे बेसन एवढं घट्ट करायचं असतं ना, जसं आपण ह्याची बेसनाची जशी घट्ट कणिक मळतो ना त्या साईडचं घट्ट बेसन हटून घ्यायचं असतं हे. तर ते आपल्याला हटून हटून घट्ट करायचं असतं आणि त्याला वाफसुद्धा लागून द्यायची असती. तर तेवढंच हटून म्हणजे एकदम गरम गॅसवरतीच आपल्याला हटायचं आहे, असं खाली घेऊन वगैरे आपल्याला घट्ट नाही करायचं ते. हे जी बेसन आहे ते घट्ट हटून झालेलं आहे. ह्याला लगेच गरम आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण शिरा वगैरे थापून वड्या करतो ना तसं ह्याला थापून याच्या वड्या वगैरे बनवायच्या आहेत आपल्याला. तर मी ह्या 2-3 ह्याच्यात टाकल्या, अगोदर छोट्या थाटीत टाकल्या, मला वाटलं जाड होतील, मोठ्या ह्याच्यात टाकल्या थोड्याशा, मला वाटलं त्याच्यात पण व्यवस्थित होणार नाहीत. मग नंतर थोडी मध्यम आकाराची मीडियम आकाराची परात घेतली आणि त्यामध्ये टाकून ह्या वड्या मी काढलेल्या आहेत. तर ह्याचा येसूर बनवण्यासाठी ह्यावेळेस वाटण करायचं होतं मला आणि मी वाटण प्रत्येकच वेळेस करते. तर ह्या वाटणासाठी कांदा भाजून घ्यायचा होता. माझा ऑलरेडी वाळलेला कांदा जो आहे तो संपलेला आहे, आता कधीपर्यंत जाणार ना, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एकीकडे वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि एकीकडे काय केलेलं आहे, त्या जी बेसनाचा हे वड्या येसूर वड्या जी बनवायच्या आहेत ना त्याच्याच वाटणासाठी जो कांदा भाजायचा आहे ना तो मी ह्यावरती जसं आपण चुलीत भाजतो तसं मी गॅसवरती भाजून घेतलेला आहे.
लगे हात पटकन वाटण भाजून घेतलेला आहे. आपल्याला खडे मसाले टाकून, डाळ टाकून, कांदा वगैरे टाकून हे वाटण जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. लगेच काय केलेलं आहे, छोट्या पातेल्यामध्ये कढी करून घेतलेली आहे. जिरे मोहरी टाकलेली आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं आहे ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि मिक्स केलेलं आहे दही आणि बेसन, तर ते सुद्धा मिश्रण मी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर बस झाली आपली कढी तयार. कढी रेसिपी खरंच ज्याला आवडते ना त्याच्यासाठी कढी खूप छान रेसिपी आहे आणि त्याला तोंडाला चवसुद्धा येते बघा. आणि दही ताक व्यवस्थित असेल तर कढी छान होते. त्याचबरोबर वाटणसुद्धा थोडंसं झणझणीत आणि जाडसर प्रमाणात केलं ना कढी एकदम मस्त होते. आपली खीरसुद्धा लगेच शिजून तयार झालेली आहे. ह्याला थोडंसं हटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो घालायचा आहे तो गूळ किंवा साखर जो आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. दिवसाच्या नंतर कुकरमध्ये गाळ अशी खीर माझ्याकडून झालेली आहे. नसता खूप वेळ खिरीला आणि डाळीला शिजवत बसावं लागायचं, कारण कुकर बिघडलेलं असायचं. ह्यावेळेस कुकर व्यवस्थित होतं, त्यामुळे शिजाभिजी जी आहे ती पटकन झालेली आहे. आपण म्हणतो ना, काम पटकन होण्यासाठी हातातलं शस्त्रसुद्धा चांगलं असायला पाहिजे. आपले हातच नुसते चालणारे नसून असून चालत नाही, तर ते शस्त्रसुद्धा चांगलं पाहिजे, तर कामं दोन्ही पटपट होऊन जातात. गूळ मिक्स करून थोडीशी विलायची भाजून ठेचून टाकलेली आहे आणि खीर जी आहे थोडीशी चटचट होण्यासाठी ठेवलेली आहे. एकीकडे लगेच मी येसूर तयार करून घेतलेला आहे काळा मसाल्याचा. तर हा बघा येसूर तयार झालेला आहे. तिलच्या पातेल्यात ज्यावेळेस आपल्याला भाजी करायची असते त्यावेळेस खूप काळजीने आणि पटकन करावं लागते, कारण टीलचे पातेले जे आहेत ना ते जास्त प्रमाणामध्ये करपतात आणि त्याच्यामध्ये भाजी होते व्यवस्थित, पण एकदम स्लो गॅसवरती किंवा मिडियमवरती केली तर पटपट होऊन जाते. मल्टी कामामध्ये स्टीलच्या पातेल्यात भाजी, चहा वगैरे काहीच करायला नको, कारण कसं आहे ना ते पटकन उतू जातं, करपतं पातेलं वगैरे, त्यामुळे ना थोडंसं काळजीपूर्वक करावं लागतं. असो, झालेली आहे भाजी, कारण आज सगळं थोडं थोडं करायचं असल्यामुळं ना पातेले तेवढे एक्स्ट्राचे नव्हते आणि स्टीलचेच होते, जर्मलचे वगैरे नव्हते. एक होतं जर्मलचं, तर त्यामध्ये फक्त दूध तापून घेतलेलं आहे मी. चला तरी ते आपला येसूरसुद्धा तयार झालेला आहे. तर चला खीर ते चटचट झालेली आहे आणि त्यामध्ये मी दूध घालून घेतलेलं आहे, थोडीशी विलायची घालून घेतलेली आहे आणि थोडंसं खोबरंसुद्धा खिसून घालून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून मी खीर थोडीशी नॉर्मल गरम करून ठेवून दिलेली आहे.
इथे मुगाचे वडे जे आहेत त्याच्यासाठी मूग वगैरे जे आहेत ना ते मिक्सरला काय केलेले आहेत मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपला स्वयंपाक जो आहे तो बऱ्यापैकी आवरत आलेला आहे. हा स्वयंपाक मला 12 वाजेपर्यंत आवरायचा होता, थोडासा लेट झाला, 12 वाजून गेले, म्हणून पटपट मी करून घेतलेले आहेत हे वडे. तर ह्याच्यासाठी मुगाची डाळ मी मिक्सरला ग्राइंड केली, त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून घेतलं आणि थोडीशीच हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे बस. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यात तांदळाचं पीठ नाही घालत आपण, थोडंसं ज्वारीचं पीठ घालतो, पण माझ्याकडं ज्वारीचं पीठ संपलेलं होतं म्हणून मी तांदळाचं घातलेलं आहे. लगेच थोडेसे पापड कुरडया जे आहेत त्या काढून घेतल्या आणि एकीकडे पटकन चपात्याला सुरुवात केली, कारण ह्यांना जायचं होतं जॉबवरती, मग ह्यांना उशीर व्हायला नको त्या. आणि लगेच जे आपण पितर ठेवलेले होते त्याच्यासाठी सुद्धा आपली भाऊ आणि भाऊजाई दोघंजण आलेले होते, तर ते पण लगेच म्हटलं चला जेवायला बसूया, म्हणजे सगळ्यांची जेवणं व्यवस्थित होऊन जातील. आणि मग तिनं काय केलेलं आहे, हे ताटं वाढून घेतलेले आहेत. बस स्वयंपाक आपला झालेला आहे. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.